भाई सुनना, कैसा लगा भंडारदरे में आके?
क्या क्या?
भंडारदरे में आके कैसा लगा?
मस्त एकदम.
ब्लॉग है, ब्लॉग है भाई,
एक नंबर आहे ना? हाँ, बहुत बढ़िया है ना?
बढ़िया है ना?
ए, चल भाई चल, टाटा, बाय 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 बाय. आता
बजे चोरी आहे का?
भजी चोरीत आहे त्या आणि चोरला आणि गेला घेऊन. चलो. तर मंडळी आंघोळ वगैरे झाली, शर्ट घालायचा होता, तर हा शर्ट आहे नेमकी या गुंड्या डिलू झाल्यात. ही गुंडी एक पडली होती, ही शिवायची आता. तर हे बघा, चलो. तर अशी इथं गाठण मारून घ्यायची, मारली याच्यात ओवला जोरा. ओके, आधीच ओवेल होता नाही का. तर आपण इथं हे करू नाही का, गुंडी शिवू आपण इथं. हे बघा, चलो ओके जा. चलो खाने के लिए. वाव, मस्त. क्वालिटी टाप. तर मंडळी आता जेवण वगैरे झालंय, आता निघालो आपण शेंडीला. आज शुक्रवार आहे, <clears throat> शेंडीचा बाजार आहे. तर शुक्रवारची शेंडीचा बाजार असतोय. तर आपण चाललोय बाजारला. तर बाजारला हे बघा लिस्ट पण घेऊन झालोय, काय काय आणायचं काय काय नाही <clears throat> ते लक्षात नाही राहत ना. तर मग त्यासाठी लिस्ट बनवली आणि खिशात ठेवली. चालू आता बाजार करायला. तर जाऊया आपण शेंडीला बाजारला, बघू आज कसा बाजार भरतोय आणि काय काय घेतोय काय काय नाही. तर घरी तर सांगितलंय, पण बघूया काय करू. चलो चलो. तर मंडळी लोकांसाठी एक दोन ओळी सांगतोय मी. तर मी काय एवढा म्हणजे गायक नाही आहे, <clears throat> पण सांगतो बघा नाही का. येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय, नको अभिमान धरू भल्या मानसा, ही तुझी शेतबाडी इथेच राहील बाबा, नको अभिमान धरू भल्या मानसा. मंडळी हे बघा, बेरोजगारी बेरोजगारी बघा, कामच नाही नेमकी. खायचं लोकेशन आहे आणि इथं जमल्यात बुवा आज. कोण काय करी सुलाय तर कोण काय करी सुलाय. हा जेसीबी काय टायमा नाव व्हाय बसलं यांच्यावाल्या, यांनी काम नाही काय नाही. आणि हा आतंक हा आतंकवादी बघा. बरं बाय ऐक,
सेल्फी.
लय वेगळ्या पद्धतीने मारला एकदम टॉप.
याची सेल्फी कर ना, कर ना कनेक्ट.
हा त्याला बुलटो कनेक्ट करायला आधी. ओके चलो, आम्ही शेंडला जायचंय, बघू काय होतंय ते.
तरी बघा, इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय वारंघुशी ही शाळा आहे. या शाळेमध्ये मी आठवी ते दहावीपर्यंत शिकलेलो आहे. बघा समोर कार्यक्रम चालू आहे, कार्यक्रमामध्ये खेळ चालू आहे संगीत खुर्चीचा. हे बघा,
वयापेक्षा काम जास्त वयापेक्षा पगार.
तर मंडळी आता आपण <clears throat> शेंडीत पोहोचलोय. तर दोन एक मिनिटात आपण शेंडीत पोहोचू डायरेक्ट. ओके मैं thank you. अभी देखते हैं कैसा बाजार भरा है और बाजार की लिस्ट पे आनी है मैंने, तो क्या क्या खरीदते हैं देखते हैं हम.
आलू, धनिया, प्याज, टमाटर, भिंडी.
हाँ हाँ
आज बाजार होता त्यामुळे गर्दी पण खूप होती. हे बघा तुम्हाला समोर दिसत असेल, जाम गर्दी होती नाही का. तर बघू आता पुढं कसं कसं काय काय होतं आहे. आम्ही डायरेक्ट गेलो खाली बाजार बाजार करायला बाजार करायला म्हणजे बाजार बघायला गेलो, कसं काय कोणत्या भाजीचा काय रेट आहे वगैरे सर्व बघायला गेलो. तर चला आता डायरेक्ट मार्केट जाऊ, भाजीपाल्याच्या मार्केट जाऊ, घ्यायचं नाही फक्त बघायला.
भावानो, तुम्हाला शेंडीचा बाजार बघायचे ना, चला आपल्या पाठी या.
चलो.
चला बंद ना, चला येऊ दे, चला येऊ दे.
चालू चालू बोल ना. चलो
बघ आता मिठाई वगैरे सगळं ओके एकदम. काय खायचं अरे पण मी येतो ना.
ओके, गारवार गरम जिलेबी सुरू काय.
सकाळचा चहा मुख्य मुख्य नाश्ता ठोस बघू शकता तुम्ही बघा. ओके, अजून तुम्हाला खूप अजून तुम्हाला खूप बघण्यासारखं, या तुम्ही इकडे.
चलो म्हणजे म्हणजे आता मी व्हिडिओ काढायला का
ओके
बाई, तू काय बघून हळूहळू बोल ना जरा बाई, लाज होत.
ओके ओके, आता येतानी येताना येताना काढू एकदा.
स्वागत तुमच्या नवीन व्हिडिओ मध्ये. तर तुम्ही त्या सोन्या हसलाय मला.
नाही नाही तसं काय नाही.
एक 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 व्हिडिओ आपण जास्त घेऊ.
तर मंडळी आम्ही तर बाजार घेतला नाही, बाजार नंतर घेणार आहे आम्ही जरा तीन साडेतीन वाजता, म्हणजे जेव्हा त्यावेळेस नंतर भाव जरा कमी होते. कसं आहे पैसे पण जरी कमीच होते आणि त्याच्यामुळं मग नंतर घेऊ म्हणला चलो. तर तर मंडळी आपण बाजार फिरता फिरताच आपल्याला एक मित्र भेटला, ब्लॉगरच आहे तो पण, राहुल थांडे. त्याचे पण ब्लॉग असतात, त्याच्या नक्कीच चॅनलला फॉलो करा आणि आम्हाला पण फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर सर्व ब्लॉगर टीम एकत्र भेटली होती. चला आपण वर जाऊ केक शॉपमध्ये जरा.
रे बोल ना, बोल काहीतरी बोल,
काय बोलतो, काय बोलतो? हा किती छान आले बाळा फोटो.
बोल ना.
हे पाहिजे सर.
हा
दादा तुम्ही पण या.
हा ओके.
तर बघा आता तीन साडेतीन वाजलेत, आम्ही चालू आहे बाजार करायला खाली. तर आमची कडाळी कंपनी खालून बाजार घेऊन आली. त्यांना बरोबर टायमिंग माहीत असतोय कधी कमी असतोय भाजीपाला नाही का. तर ते चालले होते वरती बाजार घेऊन, आम्ही चालवतो खाली बाजार आणायला. तर चला आता जाऊ आपण खाली, बाजार घ्यायचे आपल्याला. तर बघू आता काय काय घ्यायचे, काय काय कसं कसं भेटतंय ते.
तर हे बघा पब्लिक ना मग जरा असं कमी झाले, सकाळी जास्त होती, आता लय पब्लिक कमी झाले. बाजार म्हणजे आता उठत आलाय नाही का, संपतच आलाय डायरेक्ट. आम्ही चालू आता भाजीपाला घ्यायला. फ्रेश माल तर काय भेटणार नाही, कारण का चांगला चांगलाच सर्व गाडाप झालाय.
हे गेले का पिशवी येते बघ इकडे, चल.
किती रुपयाला आहे हो पिशवी? द्या बरं एक द्या. आता पिशवी घेतो जरा बाजार घ्यायला. आपल्या काय दोनशे रुपये, आता दोनशे मध्ये बाजार करायचे, बघू काय काय भेटतंय आणि काय काय नाही.
अजून शंभर आणले असते.
अं, फाटकी नाही ना हो?
पाटील नाहीये.
हा ओके चला. तर दोनशे मध्ये काय काय बाजार होतं त्याच्यात दहा रुपयाचं गेले पिशवी, बरोबर. तर बघू पुढं काय होतंय.
ते नाही त्याच्यामुळे.
नमस्कार मंडळी, तर आता वाजले तीन, तर बाजार खाली होत आलाय. तर आता आम्ही चाललोय बाजारला. आता आपल्याकडे होतं दोनशे रुपये, तर दोनशे मधून आपली ही पिशवी घेतली दहा रुपयाची.
किती रुपयाची
हा दहा रुपयाची पिशवी घेतली. तर आपल्याकडे आहेत आता एकशे नव्वद रुपये. तर एकशे नव्वद मध्ये आपण काय काय भाजीपाला घेतोय चला बघू. डायरेक्ट मार्केटमध्ये जाऊ आता भाजीपाला घ्या. चलो कर बंद आता, बंद कर, बंद कर आता. एवढा लेट चालू आहे, एवढा लेट चालू आहे अर्थ का?
याची घेऊ का सोन्याची घेऊ का?
एवढं लेट चालू आहे का? तर भाजीपाला खूप कमी असतोय. गण काय होय ना लेट जरा माल म्हणजे चांगला नाही राहत, पण लेट चांगला कमी भाव भेटतो नाही का. हा तर आपल्याकडे पैसे जरी तुटवडा आहे, त्या तुटवड्यामुळे तुम्ही सपोर्ट करायचे मला. आणि बाजारामध्ये फुकट काय काय खाय भेटतं ते पण बघू आपण. चलो.
बंद कर आता, बंद. मंडळी, आपण काय करू, वरतून जाऊ आणि खालून येऊ. तर सर्व बघून येऊ, कुठं कुठं कमी आहे ते बघू आणि मग आज जाऊ. तर चलो.
हा.
दे ना, ते चांगलंच जातो मला. असं नाही नाही, नका नका नका, मिरची आहेत आपल्याकडे.
दीप सर असले भेटले कुलदीप सर.
तर मंडळी, काय झालंय, मी पुरा हिंडू राहिले पण मला काय समजेनाच काय घेवान काय नाही
कुलदीप सर भेटले.
कुलदेवा भेटलाय.
असं.
ए भाई, ऊपर रे.
आणि आपल्यासोबत चिकन शॉपचे मालक भेटलेत, चिकन शॉपचे मालक भेटलेत. फ्रेश चिकन भेटते, येऊन जायचं वारबशी. चलो अभि बाजारले.
त्या म्हातारी
पेन न्यायला आलो तिकून आम्ही. हो, पेन घ्यायला आलो तिकून. अजून अजून काय काय भरपूर घ्यायचंय, पण काय समजा ना काय कुठे घ्यावं काय काय.
काय फ्लावर नाही.
हा?
आला का आता?
अजून ऑर्डर नाही. हा,
वीस रुपये पावशेर आहे डोकं. एवढी घेतली तर काढून होणार.
किती रुपयाला या? दहा रुपयाला, दहा रुपयाला द्या म्हणा.
टमाटर काय दहा लाख नाही.
बंद करा, द्या. बाहेर भरले राहील ना, वाटा नका टाकून, थोडं टाका, थोडं टाका ते. अरे काय असे काम करणार.
थांब ना, दोन मिनिटं होईल ना भाई.
भावेशला कसं रे?
हा, तेच दे दे ना आता याच्याकडं.
भावेशला धर धर धर, राहू दे, धर.
दोन काढायचे ती.
उसळ घेतली आता आपण, जरा प्रोटीन नाही का उसळ. तर आता आपल्याकडे किती पैसे राहिले? शंभर आणि एकशे वीस, एकशे वीस. तुम्हाला किती दिले? पन्नास दिले ना? हा, म्हणजे अजून दीडशे रुपये राहील आपल्याला.
शॉर्ट साठी काढ आणि ब्लॉग साठी काढ.
तर अजून आपल्याला भरपूर काय घ्यायचं, बघू चला काय काय भेटतं.
वैभव, वैभव.
किती रुपयाला व्हिडिओ? हा, दोन का? द्या बरं, चला मग. चांगले पाहून द्या.
अरे पाहिजे नाव काय करायचं पैशाला काय किंमत आहे? तुला तर माहिती पहिल्यापासून. दहा रुपये.
तर बंद करून चालू कर ना आता दादा. वीस रुपयाला दोन जोड्या आणि घ्यावाच लागते.
द्यावंच लागतील.
हा, डायरेक्ट
कोथिंबीर नको.
नका नका, टाकली पिशवीच भरली डायरेक्ट. आता एवढे पैसे उरलेत, आता याचे पावडे खाणार. चलो मंडळी, मला म्हणजे बाजाराची पारख नाही अजून येत नाही, पण घेतोय. बघू आता चांगले चांगले भेटतात.
झालं वीसच्या तीन आहे.
हा
निवडून घे भाऊ.
वीस रुपयाला अर्धे.
वीसला अर्धा किलो. हा सगळ्यात कमी भाव आज वांग्याचा आपल्याकडच. घे वारी घे वारी, वीस रुपयाला अर्धा किलो, वीसला अर्धा किलो वांगे वांगे.
घेतो
पंचवीस करा ना.
हा द्या, चला घेतो, द्या द्या. नाही नाही अर्धा द्या.
नाही नाही अर्धा किलो द्या, पंचवीस अर्धा द्या.
ओके, वाटाणा घेतलाय. हे शेंगा जर योग्य लावला तर म्हणजे येतो बा शेंगा.
सोन्याच्या भावेश नुसतं वाटाणा घास उठलाय.
नाही फुकट. हा
खाऊन बघा, खाऊन बघा. गोरडा नाही तो, गोरडा मध्ये तो साधा नाही.
किती झाले आपले?
हे शेंगा करू ना,
नाही नाही हे हे किती झालं?
पंचेचाळीस झालं.
पंचेचाळीस. हे शेंगा किती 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 हा
एकच आहे पंचवीस, हे तीसला पावशेरात पंचवीसला येतो. ओके.
सत्तर झाले ना. राहिले तीस चाळीस पन्नास पंचावन्न रुपये राहिले ती.
बाबांना घे ना बाहेर होऊन बाबा, बाबांना घे ना व्हिडिओ मध्ये.
हा बाबा आई आलेत ना, पंचावन्न रुपये राहिले ती.
बोला.
भरपूर तिथून घेतला आम्ही, वांगी घेतली, या शेंगा घेतल्या आणि हे
वांगे लावले वीस अर्धा, वाल लावला रुपये वीसला अर्धा वांगे, वीसला अर्धा किलो.
ओके ओके का
पितो मी. म्हणजे जर काहीतरी आपण स्वीट खाऊ, स्वीट नाही पण घरी होतील आपल्याला काहीतरी न्यायला होतील खाऊ.
स्वीट नाही, मिसळ.
हे बघा हा कलम हा कागद सोबतच राहतो माझ्या.
वेळ तो बोलतो का ना? हा तो बघ तुला नाही राहू दे असं बा.
नाही काय रे ते दादा
मग वीस रुपये बायसर
किती दिसत किती ना
मी वाटून फोन आला नको थांब ना.
थांब रे, मूर्खासारखा करत आहे.
थोडं टाक अजून खाल ना ते झालं चार पाच तरी
वीस रुपयाचं दिलं तुला मी
नाही नाही भाऊ, आता एवढं
इकडे आहे तू.
आता ते मिरच्या घेतल्या आणि झाला आता बाजार झाला. आता चार पाच पडले रे भाऊ, खाली लय पडले खाली. ओके चल बांधील
बांधिलकी विषय हा.
विषय फुल झाला आता. आणि आपली पिशवी भरेल दिसू राहिले,
बायला सपोर्ट करा.
भाईला सपोर्ट करा. भाईकडे मिरच्या एक,
बायला फुल सपोर्ट करा.
पिशवी भरेल दिसू राहिले.
एक नंबर क्वालिटी आणि पिशवी भरली आपली तेवढ्या पैशात.
हा बघू आता आपण काय होतो. आहेत आपल्या अजून
वाटा ना कसं मग तो ना घ्यायचं का रोज घ्यायचं का नको? हा ए तो गेला निघून काय आता चला.
तो कुठे?
तो गेला निघून आवतो का तिकडे?
हा
आवर चल बोल.
तर मित्रांनो आता इथं टेंटला आलो बाजार झाला आपला. आता भेळ घेऊ आपण. तर आता आपल्या काय तीस रुपये, तीस रुपयाची भेळ चला घेऊ आपण, घरी न्यायचे खायला. चलो भेळ पिशवी बा.
पिशवी दाखव. टू हंड्रेड मध्ये एवढं भरवलंय.
हे सुप्रसिद्ध भेळीचं दुकान आहे शेंडीमधलं, दत्त मंदिराच्या पाठीमागं.
हे बघा इथं शेंडी मधली एकदम सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध भेळ भेटते इथं, एकच नंबर क्वालिटी. तर ती घेऊ आपण. खूप आहे टाइम लागतोय, तर बघू आता भेटतं लगेच आपल्याला, मग जाऊ आपण घरी. तर फायनल भेळ भेटली आता. आता आपण जाऊया डायरेक्ट घरी. आणि काय दाखव, याला किडनॅप करायचे आता, चल रे <laughs> याला किडनॅप करायचे आता. डायरेक्ट बॉक्सिंग मारतोय, फॉर्च्युनरचा मालक आहे, याला किडनॅप करायचं.
थांब थांब, बजे चोरा
हा ओले ठीक आहे.
बजे चोरीच आहे का?
भजी चोरीत आहे त्या, आणि चोरला गेला घेऊन लगेच. आणि ते खाली पडलाय, खाली दाखव, खाली खाली दाखव, खाली खाली दाखव, खाली पडलाय ते, खाली पडलाय.
डायरेक्ट एक बजे चोर.
याला लाज वाटत नाही आज चोरताना. तर मंडळी आता बाजार झालाय, आता आपण निघू घरी. चलो
हळूहळू
बोलो. हा एवढं तर गेले नाही ना रे,
घे ना.
स्टॉक संपले होतो आलोय म्हणून.
हा एवढा तू तू पालते पळ बाहेर.
याला विचार, याला थांब ना जवळ घे. भाई सुन ना, कैसा लगा भंडारदरे में आके? क्या क्या भंडारदरे में आके कैसा लगा?
मस्त एकदम.
ब्लॉग है, ब्लॉग है भाई,
एक नंबर आहे ना? हा बहुत बढ़िया है ना?
बढ़िया है ना?
ए, चल बाय, चल टाटो, बाय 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 बाय. आता तर मंडळी आता आपला बाजार वगैरे झालाय आणि आता निघालो आता घरी.
आमचा बाजार झालाय आणि आम्ही निघालो आता घरी.
तर आजचा दिवस असा होता, शेंडीचा बाजार वगैरे सर्व हिंडलो. आणि आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
शेअर करा आणि कमेंट करा.
Okay, bye bye, tata.